हाय फ्रेंड्स, आज आपण मेथी बटाटा भाजी पाहणार आहोत रेसिपी. नेहमी आपण मेथीची सुकी भाजी करतो, पण म्हटलं आज चला छान अशी वेगळी बटाटा घालून करूया. खूप सुंदर रेसिपी. प्रथम आपण तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिरे छान असे तडतडून द्यायचे आहेत. चला तर मैत्रिणींनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरायचं नाही. त्यानंतर आपण लसूण टाकला आहे बारीक चिरून आणि मिरची बारीक चिरून टाकली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची आणि लसणाची पेस्ट पण टाकू शकता. त्यामध्ये आपण दोन बटाटे घेतले होते, ज्याची साल काढले आहेत आणि हे बघा अशा आकाराचे तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये छान आपण फ्राय करून घेणार आहोत. खूप सुंदर अशी रेसिपी वेगळी. त्यानंतर आपण बटाट्यामध्ये मीठ जावं म्हणून थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि छान असं आपण परतून घेणार आहोत. मग चला तर पटकन लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. छान अशी आपण हिरवीगार मेथीची भाजी घेतली, ती छान धुवून घेतली. त्यानंतर आपण पुन्हा थोडं मीठ टाकणार आहोत, कारण आपण बटाटा टाकला तेव्हा थोडं टाकलं होतं. आणि दिसताना बघा मेथीची भाजी खूप दिसते, पण शिजल्यानंतर खूप थोडी होते. एक पूर्ण जुडी घेतली होती मी. ह्या दिवसात बघा आता भाज्या खूप स्वस्त झाल्यात, मग असे वेगवेगळे तुम्ही पदार्थ करून घाल खायला घालू शकता मुलांना, जेणेकरून मुलं आवडीने खातील. मेथीची भाजी थोडीशी कडसर लागते म्हणून मुलं खायला नको म्हणतात. मग तुम्ही बटाटा जर टाकला तर अजून छान त्याला चव अशी येईल. छान अशी परतून घ्यायची आहे आपण. खूप सुंदर रेसिपी करून बघा मैत्रिणींनो, आणि केल्यानंतर कशी झाली ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. छान असं आपण परतून घेतलं आहे. नंतर आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यानंतर बघा दोन मिनिटांनी आपण झाकण काढलं आहे. पा आपण भाजी धुतल्यामुळे आणि मीठ टाकल्यामुळे त्याला बघा पाणी सुटलं आहे. बटाटा पण छान शिजला आहे आणि भाजी पण छान शिजली आहे. आपण त्यामधलं पूर्ण पाणी आटवून देणार आहोत. कुणाकुणाला झाकण ठेवलेलं आवडत नाही, पण मला झाकण ठेवलेलं, कारण आमच्यामध्ये कच्च्या भाज्या चालत नाहीत. अर्धवट कच्ची पूर्ण शिजलेली कुठलीही भाजी लागते, त्यामुळे मी झाकण ठेवलं होतं. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट आवडीप्रमाणे टाकणार आहोत.
तुम्हाला नसेल आवडत, नाही टाकला तरी चालेल, पण शेंगदाण्याच्या कुटाने खूप सुंदर चव लागते आणि त्याचा जो कडसरपणा असतो मेथीचा तो कमी होतो शेंगदाण्याच्या कुटाने. छान असं आपण हलवून घेणार आहोत. पूर्ण त्याचं पाणी आटेपर्यंत कोरडी करून घेणार आहोत. झाकण ठेवलं आहे बघा. त्यानंतर आपण दोन मिनिटांनी झाकण काढलं. बघू शकता पूर्ण कोरडी झाली आहे भाजी. सुंदर अशी मेथीची भाजीची रेसिपी methi आणि बटाटा करून बघा मैत्रिणींनो, आणि आवडली तर लाईक शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि रेसिपी शक्यतो <clears throat> पूर्ण पाहायची आहे. बघा किती सुंदर झाली आहे मेथी बटाटा रेसिपी. चला तर मग पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढच्या रेसिपीसाठी तयार. धन्यवाद.